सोलापूरच्या तापमानात दिवसेंदिवस कमालीची वाढ होत असून उकाड्याने प्रत्येकजण त्रस्त असल्याची स्थिती आहे. सोलापूर शहर जिल्ह्याचे तापमान उच्चांकी 44 अंश सेल्सिअस नोंदवण्यात आले आहे. हवामान खात्याच्या अंदाजानुसार काही दिवस तापमानाचा पारा वाढलेलाच दिसणार आहे. दुष्काळामुळे जमिनीची पाणी पातळी खालावली असून नदी, तलाव, ओढे, मध्यम व लघु प्रकल्प कोरडे पडले असून काहींनी तळ गाठला आहे. या पार्श्वभूमीवर झाडांनीही माना टाकल्या आहेत. आता एप्रिल अखेर सोलापूर जिल्ह्याचे तापमान उच्चांकी 44 अंशांवर गेले आहे. आता अजून संपूर्ण मे महिन्यात काय स्थिती राहील या अंदाजानेच अनेकांची चिंता वाढली आहे. मागील काही दिवसांपूर्वी जिल्ह्यात अवकाळी पाऊस झाला आणि त्यानंतर उष्णता वाढली. 4 दिवसांपासून जिल्ह्याचे तापमान सरासरी 43 अंश सेल्सिअसच्या खाली आलेले नाही. उन्हाच्या तडाख्यात शक्यतो घराबाहेर पडणे टाळावे. कामानिमित्त उन्हात बाहेर गेल्यानंतर अंगात सुती कपडे असावेत. डोळ्यावर गॉगल तथा चष्मा, डोक्यावर टोपी असावी. सोबत पिण्याच्या पाण्याची बाटली ठेवा. थंड पाणी पिणे टाळा, अशा सूचना पाळण्याचे आवाहन करण्यात आले आहे.